देश युद्धाच्या तयारीत आहे. होय, काश्मीरच्या पहलगाम इथं 22 एप्रिल रोजी अतिरेक्यांनी 28 भारतीय पर्यटकांची निर्घृण हत्या केली आणि त्या दिवसापासून भारत सरकार असेल किंवा येथील जनता असेल यांचा एक वेगळा मूड बनत चाललेला आहे. आता या घटनेचा बदला घेतला पाहिजे अशी भावना सर्वांचीच आहे. देश एक झालेला आहे. आपले जाती धर्म सगळं सोडून देश एका आवाजात बोलू लागलेला आहे आणि हीच ती योग्य वेळ आहे की आता जर हा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद वेळोवेळी शेकडो हजारो भारतीयांचे प्राण घेणार असेल तर आता त्याला तोंड देण्याची आणि त्याला नष्ट करण्याची ही योग्य वेळ आलेली आहे. यासाठी कारण आपण बघितलं असेल की 22 एप्रिल रोजी अतिरेक्यांनी अतिशय निगृणपणे 28 भारतीय पर्यटकांची निघृणपणे हत्या केली. विशेष म्हणजे यामध्ये एक काश्मीरचा स्थानिक नागरिकसुद्धा होता, ज्यानं अतिरेक्यांना विरोध केला म्हणून त्यांनी त्यालाही गोळ्या घातल्या. या घटनेनं संपूर्ण देश खरं तर आता एका वेगळ्या मानसिकतेत आहे की बदला घेतला पाहिजे. जगामध्ये याचे प्रतिसाद पडसाद उमटलेले आहेत, कारण जगालाही कळलं आहे की भारतावर हे सतत अशा प्रकारचे अतिरेकी हल्ले होत आहेत आणि म्हणून आता देशाला युद्धाच्या तयारीनं पुढं जावं लागत आहे. गेली काही दिवसाच्या, गेली 8 दिवसाच्या देशातील हालचाली पाहता आता देश युद्धाच्या तयारीला लागलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. आज देश युद्धाच्या तयारीनं पुढे जात आहे यासाठी म्हणावं लागतं, कारण केंद्र शासनामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठका झालेल्या आहेत आणि सैनिकी पातळीवरही सैन्य दलातही वेगवेगळ्या बैठका सुरू आहेत. या घटनेचं नेमकं आता कशा प्रकारे एक नियोजनबद्ध असं उत्तर द्यायचं याच्यासाठी आता तयारी सुरू आहे आणि तयारी करावी लागेल, कारण शेवटी कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात. तुम्ही जर सतत प्रत्येक वेळेस फक्त धाक दाखवणार असाल तर कदाचित तो धाक काही दिवसानंतर मजाक बनू शकतो आणि म्हणून आता योग्य वेळ आहे. आता भारताला एक काहीतरी कठोर पाऊल उचलणं गरजेचं आहे, कारण यापूर्वी पुलवामा एक मोठा हत्याकांड झालं होतं, अतिरेक्यांनी घडवून आणलं होतं. त्याही वेळी आम्ही काहीच करू शकलो नाही, अतिरेक्यांना पकडू शकलो नव्हतो. आताही आम्ही आमचे जवळजवळ 28 भारतीय पर्यटक गोळ्या घालून ठार केले. मात्र तरीही आज जर आम्ही गप्प बसलो तर या घटना पुन्हा पुन्हा झाल्याशिवाय राहणार नाहीत. यासाठी आणि विशेष म्हणजे एक वातावरण असं बनलेलं आहे की देश एका भाषेत बोलू लागलेला आहे. राजकारण बाजूला सोडून सर्व पक्ष एक झालेले आहेत. सर्व जाती धर्माचे लोक एक देशप्रेमानं ओथंबून एक भाषा बोलू लागलेले आहेत. बदला घ्यावाच लागेल आणि ही ती वेळ आहे. भारत देशाला आता एक मोठी सैनिक कारवाई करणं खूप गरजेचं आहे, कारण यावेळी जर ही सैनिक कारवाई झाली नाही तर मग कदाचित अतिरेक्यांचं मनोबल वाढू शकतं आणि कदाचित पुढं देशापुढं मोठा धोकाही निर्माण होऊ शकतो. म्हणून आता ही वेळ भारतासाठी खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत पुढच्या काही तासामध्ये भारत सरकारला योग्य निर्णय घ्यावाच लागेल, कारण कुठलीही घटना घडल्यानंतर युद्धाची तयारीही करावी लागते. त्यामुळे घटना घडल्यानंतर लगेच काही तासात किंवा काही मिनिटात उत्तर देता येत नसतं. त्यामुळे आता 8 दिवस झालेले आहेत, एवढे दिवस मात्र पुरेसे आहेत. आता पुढच्या काही तासामध्ये भारताला 100% पाकिस्तानवर कोणती तरी कठोर सैनिक कारवाई करणं खूप गरजेचं आहे आणि ही होईल अशी आम्हाला आशा बी वाटते, कारण जे वातावरण सुरू आहे आणि देशाचे पंतप्रधान आणि बाकी राजकीय नेते ज्या प्रकारे खंबीरपणे भाषा बोलू लागलेले आहेत त्यावरून आम्हाला आत्मविश्वास आहे की नक्कीच भारत देश या 28 भारतीय पर्यटकांची जी निर्घृण हत्या झाली त्याचा बदला घेण्यासाठी तयार होत आहे. कारण ही बाब केवळ 28 लोकांचे प्राण गेल्याची नाही, आमच्या देशामध्ये इतर गोष्टींनाही लोकांचे प्राण जातात, परंतु या गोष्टीमध्ये मात्र हा हल्ला जो आहे हा एक देशावर झालेला हल्ला आहे. इतर घटनेत काही गोष्टी होणं हे आपण मान्य करू शकतो, पण अतिरेकी हल्ल्यानं झालेला जो आमच्या 28 लोकांचे प्राण गेलेले आहेत ते जवळजवळ युद्धासमान आहेत. म्हणून आम्हाला सुद्धा आता एक युद्धच या बदल्यामध्ये पुकारावं लागणार आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट आहे, युद्ध पुकारणं ही सोपी गोष्ट नसते. युद्ध केवळ सैनिक आणि शस्त्रावर जिंकलं जाऊ शकत नाही. त्यासाठी देशाच्या जनतेचं मनोबल, पाठिंबा, सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. देशामध्ये एक राष्ट्रीयत्वाची भावना, देशप्रेमाची भावना प्रचंड प्रमाणात निर्माण होणं खूप गरजेचं आहे, कारण युद्धासारख्या स्थितीमध्ये देश एक असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आम्हाला भारतीय वासियांना आता युद्धाच्या तयारीनंच आपल्याला नेहमी मानसिकतेत राहावं लागेल, कारण जर एखाद्या गोष्टीला तोंड द्यायचं म्हटलं तर त्याच्यासाठी केवळ सैन्य किंवा सरकार एवढ्यावर ते चालत नाही, तर देशातील जनतेनंही या गोष्टीसाठी तयार राहावं लागेल. आणि आम्हाला खात्री आहे की आज भारत देश याच तयारीनं पुढे जातो आहे, कारण जागतिक स्तरावर ज्या प्रकारच्या घटना घडू लागलेल्या आहेत त्यावरून आम्हाला खात्री आहे की पुढील काही तासामध्ये भारत देश एक कठोर पाऊल उचलून पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण याचं एकच आहे, पाकिस्तानसारख्या देशानेही खरं तर चांगले संबंध भारताबरोबर ठेवायला पाहिजे होते, त्यांना तशी संधी होती. मात्र काहीतरी कारण काढून सतत अतिरेक्यांना मदत करणं आणि भारत देशापुढं समस्या निर्माण करणं हे त्यांना आता परवडणारं नाही आणि म्हणूनच कदाचित भारताला हे टोकाचं पाऊल आता उचलावं लागणार आहे. मात्र यावेळी आम्हा एक सैनिकांच्या वतीनं, माजी सैनिकांच्या वतीनं आणि सेवारत सैनिकांच्या वतीनंही देशालाही आम्हाला एक आवाज द्यायचा आहे की देश, कारण लोक अनेक घटना घडल्यानंतर सुद्धा, कारण मध्ये कारगिलचं युद्ध झालं, मात्र युद्ध सुरू असताना सुद्धा असंख्य लोकांना नेमकं काय चाललंय हेच माहीत नव्हतं. ठराविक लोक जे बातम्यांच्या सानिध्यात असतात तेवढे वगळले तर सामान्य लोकांना त्याचं काही माहीत नसतं. म्हणून सामान्य लोकांपर्यंत आपल्याला ही भावना घेऊन देशाला एक प्रचंड राष्ट्रीयत्व आणि देशप्रेमानं त्यांच्या मनामध्ये जागृत करून पुढं आपल्याला जाणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही मीडिया प्रसिद्धी माध्यमांनाही आम्हाला सांगावंसं वाटतं की ठीक आहे, काही बातम्या आम्हाला दाखवावं लागतील, पण काही बातम्या ज्या आहेत, ज्या युद्धासारख्या अशा महत्त्वाच्या वेळी आपल्याला त्या कॉन्फिडेन्शियल किंवा गोपनीय ठेवाव्या लागतात, त्या ठेवाव्याच लागतील. TRP वाढवण्यासाठी आता पंतप्रधान इथं गेले, आता संरक्षण मंत्री ह्याला भेटले, आता लगेच भारतीय जनरलनं हे केलं, सेना प्रमुखानं ते केलं, हे बाहेर सांगायच्या गोष्टी नसतात. काही गोष्टी आम्हाला आमच्याच कक्षात ठेवाव्या लागतात, तरच युद्धनीती यशस्वी होत असते. जर आम्ही युद्धनीतीच्याही गोष्टी बाहेर ओपन करू लागलो, त्याच्यात फुशारकी वाटू लागली मीडियाला किंवा प्रसिद्धी माध्यमाला, आम्ही कशा प्रकारे प्रत्येक गोष्ट सांगू शकतो लोकांना, याला काही अर्थ राहणार नाही. कारण आपल्या देशात एक दुर्दैव आहे, ज्या गोष्टी गोपनीय राहिल्या पाहिजेत त्या गोपनीय आम्ही ठेवत नाहीत आणि ज्या गोपनीय नसायला पाहिजेत कामकाजातल्या त्या मात्र काही कारणं सांगून त्या गोपनीय ठेवायचा प्रयत्न करतो. त्यामुळं या बाबतीत आता विचार करावा लागेल. मात्र हे खरं आहे की पुढच्या काही तासामध्ये भारत देशाला एका मोठ्या सैनिकी कारवाईनं आता तयार राहायचं आहे आणि भारत देशातील जनतेलाही ते तयार राहायचं आहे, कारण ही योग्य वेळ आहे. ही जर वेळ गेली तर कदाचित पुन्हा कधीच भारताला अशा प्रकारची एक संधी, कारण आता या 28 लोकांच्या झालेल्या हत्येमुळं संपूर्ण जग आमच्या बाजूनं उभं आहे आणि हीच ती योग्य वेळ आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याची. आम्हाला खात्री आहे की भारत सरकार नक्कीच योग्य पावलं उचलेल आणि आमची सेना त्यासाठी खंबीरपणे तयारी आहे. धन्यवाद.